Prithviraj Magdum Kolhapur blue costume तयार राहायचंय.
झालेल्या कुस्तीमध्ये शिवाजी मेढे सोलापूर विजय.
केतन चौगुले कोल्हापूर हातवरकर.
11 नंबर.
सयाजी भोसले सोलापूर पहिला पुकार. सयाजी भोसले कोण आहे? हातवरकर Sayaji.
51 kilo mat C 51 kilo Yash Kale red costume, Sumit Gawali Dhule blue costume. चला दोन्ही मल्ल 51 kilo.
Anil Dave Yavatmal red costume, Prithviraj Gore Latur blue costume. पुढची कुस्ती लगेच यायचंय पैलवान.
हॅलो.
यश काळे, सुमित गवळी. चालू कुस्तीनंतर Prem Bhoir red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume तयार राहायचंय.
हर्ष ठाकरे रेड कॉस्ट्युम चला. वरद नाईक हिंगोली ब्ल्यू कॉस्ट्युम चला.
Prem Bhoir Kalyan red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume तयार राहायचंय चालू कुस्तीनंतर. झालेल्या कुस्तीमध्ये सुमित गवळी धुळे विजयी. Prem Bhoir Kalyan red costume, Ajay Mahajan Jalgaon blue costume. चला दोन्ही मल्ल. Prem Bhoir, Prem Bhoir Kalyan red costume चला. Ajay Mahajan Jalgaon blue costume.
प्रेम भोईर हात वर कर. प्रेम भोईर, अजय महाजन.